श्रावणी अमावस्या अर्थात बैलपोळा शेतकरी वर्गाचा अतिशय जिव्हाळ्याचा हा सण. वर्षभर आपल्या रानात जी बैलजोडी आपल्या मालकासोबत राबते, मालकाच्या सुखदुःखात सहभागी असते. शेतकरी राजाचं सर्वात मोठं धन म्हणजे पशुधन. त्याच्या ऋणातून मुक्त होण्याचा आणि त्याचा सन्मान करण्याचा हा आजचा दिवस. दिवसभर बैलजोडीला आंघोळ घालून वस्त्र अलंकारांनी सजवून त्याला गावातून मोठ्या उत्साहात मिरवणूक काढत त्याला नैवेद्य दाखवत, पुरणपोळीचा नैवेद्य देऊन गावागावातील चौका चौकातून फिरवत, ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन गावोगावातील आपल्या नातेवाईक आप्तेष्टांकडे नेऊन त्या ठिकाणचा नैवेद्याचा अर्पण त्याला चारा धान्य यासह देऊन ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन पुन्हा आपल्या गावाकडे, आपल्या शेताकडे, आपल्या गोठाकडे मोठ्या सन्मानाने नेले जाते. असा हा बैलजोडीचा अनोखा असा हा सण शेतकरी राजा आपल्या परंपरेने जपत असतो आणि ही परंपरा आजही कायम ठेवत आहे. परंतु जसं जग आधुनिक बनत चालले तसे जग यांत्रिकीकरणाकडे वळाले, तसे शेतीही आधुनिक होत गेली. हळूहळू बैलजोडीची जागा ट्रॅक्टरने घेतली, परंतु याही आधुनिक जगात अनेक शेतकरी बैलजोडी पाळून आहेत. त्यांचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. पूर्वीसारखे आता पोळ्याचा सण, बैलजोड्यांच्या मिरवणुका हल्ली तेवढ्या दिसत नाही. पण जग कसेही बदलले तरी शेतकरी राजा अजूनही जसा आहे तसाच आहे. ज्या परंपरा पहिल्या होत्या त्याही आजही जपत आहे. हीच खरी शेतकरी राजाची संस्कृती आणि शेवटी ते शेतकरी राजाचे पशुधनच. आणि हा उत्साहात साजरा होणारा बैलजोडीचा हा उत्साहाचा सण श्रावणी अमावस्या अर्थात बैलपोळा मोठ्या उत्साहात गणोरे आणि अकोले तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. या बैलपोळ्याच्या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाविषयी कृतज्ञता व्यक्त केली. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.